राजकारणात काही नेते असे असतात जे फक्त निवडणुकीत भाषण देतात, पण काही नेते असे असतात जे बोलतात आणि संपूर्ण राजकीय समीकरण हलवून टाकतात. मुंबईच्या हृदयामध्ये महाराष्ट्रात भाजपच्या नव्या प्रदेश कार्यालयाच्या भूमिपूजनावेळी अशीच एक गगनभेदी गर्जना ऐकू आली. विरोधकांचा असा सुपडा साफ करा की दुर्बीण लावून देखील ते सापडू नयेत. ही फक्त घोषणा नव्हती, ही भाजपच्या रणसंग्रामाची घोषणा होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणशिंग फुंकलेला आहे. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी या सर्वच विरोधकांसाठी हा इशारा स्पष्ट होता. आता खेळ मोठा होणार आणि कमळाचा फुलोरा प्रत्येक गावात उमलणार. मुंबईच्या या मंचावरून शहांनी केवळ पक्षाची ताकदच नाही तर भाजपची आत्मविश्वासपूर्ण चालही दाखवली. घराणेशाही नाही, परफॉर्मन्स हवे, कुबड्यांशिवाय पक्ष उभा राहतो आणि ट्रिपल इंजन सरकार हवे. या प्रत्येक वाक्यानं शहांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा पुढचा दिशादर्शक संदेश दिलेला आहे आणि तोच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेऊयात. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. मुंबई महाराष्ट्र भाजपसाठी आजचा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला जाईल. राज्याच्या राजकीय नकाशावर कमळाच्या फुलांचा ठसा उमटवणाऱ्या पक्षाने आज आपलं नवं, भव्य आणि आधुनिक प्रदेश कार्यालय उभारण्याचा टप्पा गाठला. पंचावन्न हजार चौरस फूट क्षेत्रफळाचं हे कार्यालय केवळ इमारत नाही तर ते कार्यकर्त्यांचं राजकीय मंदिर आहे, असं अमित शहांनी स्वतः मंचावरून जाहीर केलं. इतर पक्षांसाठी कार्यालय म्हणजे कामाचं ठिकाण असेल, पण भाजपसाठी ते मंदिर आहे, कारण इथून विचार जन्म घेतो, इथून कार्यकर्ते घडतात, असं सांगत शहांनी कार्यकर्त्यांच्या हृदयात आत्मविश्वासाचा प्रकाश पेरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. शहा यांनी भाषणाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना वंदन केलं. त्यांच्या प्रेरणेवरच आम्ही काम करत आलो आहोत, असं त्यांनी नमूद केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर उभा असलेला हा पक्ष आता घराणेशाहीच्या अंधारावर विजय मिळवत आहे, असा अप्रत्यक्ष संदेश त्यांनी दिलाय. शहा म्हणाले, आता भाजपला कोणत्याही कुबड्यांची गरज नाही. पक्ष स्वतःच्या बळावर चालतो, स्वतःच्या सिद्धांतावर उभा आहे. ही वाक्य जणू राज्यातील सध्याच्या राजकीय युतींना दिलेला स्पष्ट सिग्नल होता. युतीच्या आणि फुटीच्या चर्चांनी व्यापलेल्या महाराष्ट्रात शहांनी या वक्तव्यानं भाजपचं स्वतंत्र अस्तित्व ठळक केलंय. शहांनी अटल बिहारी वाजपेयींच्या काळाची आठवण करून दिली. अटलजी एकदा म्हणाले होते, कमळ खिलेगा, आणि आज देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात कमळ खिलताना आपल्याला पाहायला मिळत आहे, असं त्यांनी आवर्जून सांगितलं. त्यांनी संघटनाच्या सातत्यपूर्ण प्रवासाचं स्मरण केलं. पहिले पंतप्रधान अटलजी होते, आता मोदीजी सलग अकरा वर्षे पंतप्रधान आहेत. हा प्रवास विचारांचा आहे, व्यक्तिपूजकतेचा नाही, असं म्हणत त्यांनी जनसंघापासून भाजपपर्यंतचा इतिहास एका ओळीमध्ये मांडताना आपल्याला पाहायला मिळाले. अमित शहांच्या भाषणात सर्वात टोकदार मुद्दा होता घराणेशाही विरोध.
भाजप हा एकमेव पक्ष आहे जिथे बूथ प्रमुख देखील देशाचा अध्यक्ष होऊ शकतो. आमच्याकडे कुणाचं कुटुंब नाही, कार्यकर्त्यांची ताकद आहे, असं सांगत त्यांनी काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीला थेट लक्ष्य केलंय. त्यांचा सूर स्पष्ट होता, परफॉर्मन्स दाखवा नाहीतर बाहेर पडा. शहा पुढे म्हणाले, लोकशाही टिकवायची असेल तर पक्षाच्या आत लोकशाही असावी लागते. जिथे निवडणुका दाखवण्यासाठी होतात तिथे लोकशाही मरते. आमच्या पक्षात गरीब चहावाल्याचा मुलगा तीन वेळा पंतप्रधान होऊ शकतो, हेच लोकशाहीचं खरं उदाहरण आहे. या वक्तव्यातून त्यांनी पुन्हा एकदा नरेंद्र मोदींच्या साधेपणावर आणि पक्षाच्या पारदर्शक व्यवस्थेवर शिक्कामोर्तब केलाय. डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात भाजपचं कार्यालय असलं पाहिजे असं निर्देश देत शहांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट ध्येय दिलंय. हे केवळ बांधकामाचं नाही तर संघटन विस्ताराचं रणध्वज आहे. कार्यालय म्हणजे कार्यसंस्कृतीचं केंद्र, प्रशिक्षणाचं व्यासपीठ असं सांगत त्यांनी या इमारतीच्या माध्यमातून पक्षाचं विचारमूल्य अधोरेखित केलं. देवेंद्र फडणवीसांनी युतीचा आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीचा उल्लेख केला. शहांनी त्यावर प्रतिसाद देत सांगितलंय, आपल्याला डबल इंजिन सरकार पुरेसं नाही, आता ट्रिपल इंजिन सरकार हवं आहे. म्हणजेच काय, तर केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एका विचाराचं नेतृत्व असावं. हा नवा नारा म्हणजे भाजपच्या आगामी रणनीतीचं केंद्रबिंदू आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आता फक्त नगरसेवकांच्या लढाया राहिल्या नाहीत, तर त्या केंद्र राज्य समन्वयाचं प्रतीक ठरणार आहे. आणि शेवटी आला तो वाक्यांचा वादळ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप कार्यकर्त्यांनी असं लढावं की विरोधकांचा सुपडा हा कायमचा साफ झाला पाहिजे. दुर्बीण लावून देखील ते सापडता कामा नये या वाक्यानं उपस्थितांमध्ये टाळ्यांचा गडगडाट झाला. ही फक्त भाषणातील ओळ नव्हती, हा होता राजकीय हुकूम. शहांच्या आवाजात तोच आत्मविश्वास होता जो दोन हजार चौदाच्या विजयावेळी ऐकू आलेला होता. अमित शहांच्या या गर्जनेतून अनेक संदेश बाहेर आले. महाराष्ट्रात भाजप आता तिसऱ्या इंजिनसाठी सज्ज आहे. युती असो वा नसो, पक्ष स्वबळावर लढण्यास समर्थ आहे. घराणेशाही, भ्रष्टाचार आणि निष्क्रियतेचा जागा नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक बूथवर कमळ उमललं पाहिजे. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचा जणू ज्वालामुखी फुटल्याचं पाहायला मिळालं. मुंबईपासून मराठवाड्यापर्यंत, विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सर्व जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी अबकी बार ट्रिपल इंजिन सरकारचा नारा दिला. भाजपचं नवं कार्यालय जणू विजयाचं केंद्र ठरणार आहे. या ठिकाणाहूनच पुढील निवडणुकीची रणनीती आखली जाणार आहे. अमित शहाचं भाषण फक्त पक्षीय कार्यक्रम नव्हता, ते महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांवर दिलेला स्पष्ट संकेत होता. शिवसेनेतील अंतर्गत तणाव, काँग्रेसचा मरगळलेला चेहरा आणि राष्ट्रवादीतील फुटीच्या पार्श्वभूमीवर शहांनी सुपडा साफ हा शब्द वापरून महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपची नवी आक्रमक छटा दाखवलेली आहे.
शहांचा सूर एका योद्ध्याच्या रणघोषासारखा होता. प्रत्येक गावामध्ये कमळ उमललं पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या हृदयात संघटनाचं तेज उजळलं पाहिजे आणि विरोधकांना दुर्बीण लावून शोधावं लागेल, असं ते म्हणाले. या एका वाक्यानं त्यांनी दोन हजार सव्वीस पर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीचा मूड सेट केलेला आपल्याला पाहायला मिळाला. अमित शहांच्या या गर्जनेनं महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपने पुन्हा एकदा स्वतःचं बळ दाखवलंय. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या रणांगणात आता भाजपची तयारी पूर्ण आहे आणि शहांच्या भाषणाने त्या लढाईला एकच दिशा दिली आहे. सुपडा साफ, दुर्बीण लावून देखील ते सापडता कामा नये. तुम्हाला काय वाटतं, खरंच शहांनी दिलेल्या डरकाळीनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विरोधकांचा सुपडा साफ होईल का? ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.